मित्रो नमस्कार. आज 17 नोव्हेंबर, वंदनीय शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा स्मृतिदिन. आजच्या दिवसाचं औचित्य साधत शिवसेना प्रमुखांच्या आठवणी जागवायच्या का तर नाही, कारण बाळासाहेब हे आमच्या ध्यानीमनी वसलेले आहेत, आठवणींच्या बाहेर गेलेले नाही आहेत. त्यांच्यातल्या सगळ्या गुणदोषांसह त्यांना आम्ही शिवसैनिकांनी आपलं दैवत म्हणून हृदय सिंहासनी स्थापित केलेलं आहे. आमच्या पिढीला जेव्हा अक्कल फुटायला लागली, जेव्हा चांगलं वाईट कळायच्या वयात आलो, तेव्हा आमच्यासमोर हिंदूंचे तारणहार म्हणून जे उभे होते ते माननीय बाळासाहेब ठाकरेच होते. त्यांचा पांढरा शुभ्र पेहराव, त्यावरचे शॉल, हातात गुंडाळलेल्या रुद्राक्ष माळा, स्टाईल स्टेटमेंट म्हणजे काय ते बाळासाहेबांकडे पाहिलं की कळायचं. असंख्य तारे तारका, सिनेस्टार्स, मोठमोठे उद्योगपती, शास्त्रज्ञ अशा मोठमोठ्या व्यक्तिमत्वांपेक्षा जास्त भुरळ जर कोणी आमच्या पिढीवर घातली होती तर ती बाळासाहेबांनी. हिंदू हृदय सम्राट ही उपाधी खरं तर सगळ्यात आधी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावापुढं लागली होती, पण तोवर आमचा अभ्यास सावरकर समजून घेण्या इतका दांडका नव्हता. उथळ वरवळचं असं ते वय होतं आणि त्या वयात आमच्या मनांवर अधिराज्य गाजवलं ते फक्त बाळासाहेब ठाकरेंनी. या जडणघडणीला खतपाणी आमच्या घरातूनच मिळालं. वडील शिवसैनिक, प्रमोद नवलकर, सुधीर जोशी यांच्यासारख्या सेनेच्या वरिष्ठ आणि सुविद्य नेत्यांशी आमच्या आप्पांची मैत्री होती. कुंभारवाड्यातले चंद्रकांत पडवळ, गिरणगावातले वामनराव अप्पा महाडिक यांच्याकडेही आमच्या आप्पांचं नेहमी जाणं येणं असायचं. नवरात्रात ठाण्याला दिघे साहेबांच्या देवीला शक्यतो अष्टमीला जाणं व्हायचं. सोबत मीही शेपटासारखा असायचो. नवलकरांपासून दिघे साहेबांपर्यंत या मंडळींच्या आमच्या आप्पांशी ज्या चर्चा व्हायच्या त्यातला एकही शब्द मला समजायचा नाही त्या वयात. ही मंडळी केवढी मोठी होती हे आता आता कळायला लागले मला. तेव्हा ते माझ्या वडिलांचे मित्र किंवा ओळखीचे लोक असावेत जे संभाषणाची सुरुवात जय महाराष्ट्राने करतात आणि निघतानाही जय महाराष्ट्र म्हणतात एवढंच कळायचं. समजायला लागलं तोवर बाळासाहेबांना प्रत्यक्ष पाहण्याचा, भेटण्याचा योग मात्र आला नव्हता. 1992-93ला ज्या दंगली झाल्या त्या दरम्यान मुंबईत दररोज हिंदू वस्त्यांवर मुसलमानांचे होणारे हल्ले, चाळीच्या चाळी पेटवलं जाणं हे नवाकाळमध्ये वाचायला मिळतं, कारण दंगलीत फक्त नवाकाळच हातात पडायचं. ज्या दिवशी बाळासाहेबांनी हिंदू तरुणांना आवाहन केलं की पोलीस पक्षपातीपणे वागतायत तर आता तुम्हीच कायदा हातात घ्या आणि आपल्या घरांचं संरक्षण रक्षण आपणच करा, आपल्या आया बहिणींची जी इभ्रत आहे ती आता तुमच्याच हाती आहे. कारण ए. ए. खानसारखा पोलीस अधिकारी उघडपणे त्यावेळेला मुसलमानांच्या फेवरमध्ये वागत होता.
आणि ते काँग्रेसचे सरकार जे होतं त्यावेळेला ते शंडासारखं तमाशा बघत होतं आणि हिंदू मारला जातो. एका दगडी ढाच्याला पाडलं म्हणून मुंबई पेटवायला हे लोक निघालेले होते. तेव्हा मुस्लिमांनी सुरुवात ज्या आक्रमकतेने केली होती ना या दंगलींची, अनेक नामचीन गुंड, तस्कर, गँगस्टर्स हे मुसलमानच. मग काय त्यांनी त्यांच्याकडे जे शस्त्र, त्यांचं जे रॅकेट, त्यांची अख्खी इकोसिस्टीम कामाला लावली होती. शुक्रवारच्या नमाजानंतर दंगलीला सुरुवात केली. मुंबईत निष्पाप हिंदू मराठी माणसांचे बळी घेतले. दानाबाजारसारख्या व्यापारी वस्तीत माथाडी कामगारांचे झोपेतच गळे चिरले गेले. ही क्रूरता थांबली नसती, कारण जोगेश्वरीत तर अख्खी राधाबाई चाळ, हिंदूंची राधाबाई चाळ पेटवली गेली आणि त्यानंतर धुमसणाऱ्या हिंदू रक्ताला चालना देणारं बाळासाहेबांचं विधान, स्टेटमेंट आलं. रातोरात सगळा माहोल बदलून गेला. मार खाणारा मराठी हिंदू रस्त्यावर उतरला तो मारण्यासाठी. 2 दिवस, फक्त 2 दिवसात ज्या मशिदींच्या भोंग्यांवरून चिथावणी दिली जायची, चिथावणी देणाऱ्या ज्या बांग यायच्या, त्या मशिदींवरचे हिरवे झेंडे उतरले आणि शरणागतीचं पांढरं निशाण फडकायला लागले. हा करिश्मा होता बाळासाहेबांच्या वाणीचा. भंगार वाटणारा मराठी माणूस अंगार बनून घराबाहेर पडला आणि त्यानं मुसलमानांच्या उद्योगधंद्यांचं कंबरडं मोडलं. अतोनात नुकसान झालं त्यांचं. सुक्याबरोबर ओलंही जळतं तसं अनेक निष्पाप मुस्लिमही या आगीत होरपळले असतील, पण त्याला काही इलाज नव्हता. 92च्या दंगली, त्याच्या आधीही मुंबईत आणि भिवंडीसारख्या आसपासच्या उपनगरात हिंदू मुस्लिम दंगली झाल्या होत्या, पण त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी मुस्लिम वरचढ ठरले होते. 92ला या कांड्यांना मात्र जन्माची अद्दल घडली आणि ती घडवली हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांनी. 92ची थप्पड ते लोक अजून विसरलेले नाहीत. तो धसका इतका जबरदस्त होता की त्यानंतर मुंबईत एकही हिंदू मुस्लिम दंगल घडलेली नाही आजवर. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray असं जे ट्रान्सफॉर्मेशन जर घडलं असेल तर ते या 92च्या दंगलीमधून. पुढे पार्ल्याच्या निवडणुकीत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून त्यांच्यावर खटला भरला गेला, त्यांचा मतदानाचा हक्क 6 वर्षांसाठी हिरावला गेला आणि या निर्णयाची देशभर एवढी चर्चा झाली की बाळासाहेब आणि हिंदुत्व हे दोन शब्द एकमेकात कायमचे मिसळून गेले. त्या एकरूपतेला जगन्मान्यता मिळाली. बाळासाहेब ही एक ताकद होती मराठी माणसांच्या न्याय्य हक्कांसाठी लढणारी, पण बघता बघता ती मराठी माणसांच्या इतकीच हिंदूंच्या रक्षणार्थ उभी राहायला लागल्यानं राज्यातल्या हिंदूंसह देशभरातले हिंदू त्यांना आपलं मानू लागले. साहेबांच्या हिंदुत्वावर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या हिंदुत्वाचा पगडा होता. जहाल हिंदुत्व, आक्रमक हिंदुत्व. बाळासाहेब सावरकरांनाच फॉलो करायचे. सावरकरांच्या बसण्याच्या लघवीपासून अनेक गोष्टी साहेबांनी उचलल्या होत्या, पण हे जहाल हिंदुत्व राजकीय मुशीत ओतत त्याला वेगळा आकार देण्याचं काम केलं ते भारतीय जनता पक्षाच्या प्रमोद महाजन यांनी. सुरुवात महाजनांनी केली आणि ते पुढे जपलं गोपीनाथजी मुंडेंनी.
शिवसेनेच्या आक्रमक हिंदुत्वाला व्यापक राजकीय अवकाश मिळालं ते भारतीय जनता पक्षासोबतच्या युतीमुळे. भाजपा बांडगुळासारखा सेनेच्या जीवावर महाराष्ट्रात वाढला असं काही लोक म्हणतात, पण सेनेच्या हिंदुत्ववादी प्रतिमेला अभिजनांमध्ये रुजवण्यासाठी भटाबामणांच्या, शेटजी भटजींच्या याच भारतीय जनता पक्षाची मदत झाली हे मात्र दुर्लक्षिलं गेले. दोन्ही पक्ष आपापल्या राजकीय भूमिका घेऊन हिंदुत्वाच्या समान धाग्याला पकडून पुढे चालत राहिले होते. अटलजी, अडवाणींसारख्या केंद्रीय नेत्यांनी सातत्यानं शिवसेना प्रमुखांना परम आदरणीय असं स्थान दिलं. प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंनी साहेबांचा राग लोभ झेलला, जोपासला, कुरवाळला. कमळी कमळाबाई असे होणारे उद्धार बाळासाहेबांकडून निमूटपणे सहन केले, म्हणून ही युती टिकली, पुढे वाढली, फुलली, फोफावली. त्यातला भारतीय जनता पक्ष आज राज्यात कुठे आहे तर नंबर 1वर. तर बाळासाहेबांच्या नंतर ज्यांच्या हातात सेना गेली त्यांच्या मते त्यांची 25 वर्ष युती सडली आणि ते 55-56 करत करत आता 15 आमदारांवर येऊन ठेपले. आता ते कुठे आहेत काय आहेत यावर न बोललेलंच बरं. आजच्या दिवशी balasaheb thackeray हे व्यक्तिमत्व कसं आठवायचं हे ज्याचं त्याचं त्याने ठरवायचं आहे. एक कलाकार म्हणून, एक व्यंगचित्रकार म्हणून त्यांचं एक वेगळं स्थान आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कलाकारांच्या मनामध्ये आहेच. एक अमोघ वक्तृत्व लाभलेला चतुरस्र वक्ता, अनेकांच्या हुबेहूब नकला करत, शाब्दिक कोट्या करत, श्रोत्यांशी लिलया संवाद साधत त्यांच्या मेंदूचा मनाचा ताबा मिळवणारा जादूगर, प्रचंड ऊर्जा असलेलं लिखाण, लोकांना पेटून उठवणारं लिखाण करणारा संपादक, लेखक, आणखी काय काय तुम्हाला काय आठवतंय ते जोडा त्यांच्या नावापुढे. पण मला मात्र balasaheb thackeray आठवतात ते अनभिषिक्त हिंदू हृदय सम्राट म्हणूनच. सावरकरांनंतर दुसरं नाव जे या उपाधीसाठी पात्र होतं, सुयोग्य होतं, ते म्हणजे balasaheb thackeray. 17 नोव्हेंबर 2012ला साहेब गेले, पण त्यानंतरचे 48 तास जग रहाटीत थांबवून गेले. किमान आमच्यासारख्या त्यांच्या निस्सीम भक्तांसाठी तरी जग थांबलेलं होतं. कुठून तरी दूरवरून आवाज येत होता, परत या, परत या साहेब, तुम्ही परत या. ही परतण्याची किमया बाळासाहेबांनी यापूर्वी एकदा करून दाखवली होती, नाही असं नाही. 2010 नंतर प्रचंड थकलेले खंगलेले बाळासाहेब आपण पाहिले. तेच बाळासाहेब 2012च्या जानेवारीत म्हणजे BMC निवडणुकांच्या आधी अचानक ठणठणीत दिसू लागले होते. त्यांचा जणू पुनर्जन्म झालाय की काय असं वाटायला लागलं होतं. याच दरम्यान त्यांनी मराठीतल्या सगळ्या मोठ्या मोठ्या चॅनल्सला मुलाखती दिल्या होत्या, अगदी प्रदीर्घ मुलाखती होत्या. आपल्या वागळ्यांनी आणि खांडेकरांनी, समस्त दरबारी संपादकांनी या मुलाखती घेतल्या, ज्या आजही लोक वारंवार बघतात, ऐकतात. पण 2012च्या उत्तरार्धात पुन्हा त्यांची तब्येत ढासळली, खंगली आणि 17 नोव्हेंबरला साहेब हे जग सोडून गेले. ते गेले, हा इहलोक सोडून गेले, पण त्यांच्या व्यक्तिमत्वातली ताकद एवढी जबरदस्त आहे की आजही ते तुमच्या आमच्या अवतीभोवती एक संरक्षक कवच बनून वावरतायत असं वाटतं.
अचानक एक किस्सा आठवला मला आता बोलता बोलता. 2003 सालची गोष्ट आहे, म्हणजे आजपासून 19 वर्ष आधी मी गोरेगावात एक कलेक्शन एजन्सी चालवायचो. ऑरेंज मोबाईल तुम्हाला आठवतंय का? जो आत्ताचा वोडाफोन आहे तो पूर्वी ऑरेंज होता. तो ऑरेंज तेव्हाचा सगळ्यात टॉपचा टेलिकॉम ब्रँड, त्यात तो परदेशी. या ऑरेंजच्या ट्रेनिंग वर्कशॉपला मी गेलो होतो, कारण मी एजन्सी चालवायचो. तिथल्या मोटिवेशनल स्पीकरने सगळ्यांना एक प्रश्न विचारला की तुमचा आदर्श कोण? Who is a role model for you? माझ्याकडे जेव्हा फिरत फिरत माईक आला तेव्हा माझं उत्तर होतं balasaheb thackeray. उपस्थितातले बरेच लोक हसले. तो स्पीकर पण चकित, who? Bal Thackeray? I say no, not Bal Thackeray, it's balasaheb thackeray. माझ्या उत्तरावर त्यानंतर क्षणभर अस्वस्थ आणि एक दीर्घगंभीर शांतता पसरली होती त्या सगळ्या सभागृहात. पण जो बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालतो, त्यांना आदर्श मानतो, तो दिसतो तेवढा सॉफ्ट नसणार, हे परसेप्शन जे क्रिएट झालं ना पुढे माझ्याबद्दल, ते पुढे जोवर माझी एजन्सी सुरू होती तोवर कायम होतं. भले भले रथी महारथी माझ्याशी दोन हात लांबूनच बोलायचे. असो, बाळासाहेब या पंचाक्षरी मंत्राची ताकद होती जी आजही माझ्या मागे कायम आहे. रोखठोक, सडेतोड. अशा अजरामर हिंदू हृदय सम्राटांच्या स्मृतींना निरंतर वंदन करणं हा आमच्या जगण्याचा एक भाग आहे. आज फक्त त्याची जाहीर वाच्यता होते बस. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करत आपली रजा घेतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.